पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेंदीस अभ्यंतरी गर्वसाचे, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधोनी पाहे. श्रीराम. मंडळी, याही श्लोकामधून समर्थांनी बोलण्याविषयी असणारा आपला विषय विचार मांडलेला आहे. तो सामान्य माणसाकरताही उपयोगाला येतो आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांच्यासाठी उपयोगाला आहे. भगवंताने आपल्याला जी इंद्रिय दिलेली आहेत त्यामध्ये बोलण्याचं इंद्रिय, म्हणजे ज्याला आपण वाचा इंद्रिय म्हणतो, हे फार महत्त्वाचं इंद्रिय दिलेलं आहे आणि ते फक्त माणसाला दिलेलं आहे. फक्त मनुष्यच बोलू शकतो, इतर जगामधला कोणताही प्राणी बोलू शकत नाही. बोलण्याची नकल करणारे प्राणी आहेत, परंतु ते स्वतःच्या विचाराने बोलू शकणारे नाही आहेत. म्हणून ही वाचाशक्ती भगवंतानी फक्त माणसाला दिलेली आहे. परंतु त्या वाचाशक्तीचा व्यय कसा करावा, ते खर्च कसं करावं हे माणसाला कळलं पाहिजे. कारण असं आहे, आपल्याला वाटतं की बोलण्यामुळं काय फार नुकसान होतं, तर बोलण्यामुळं फार नुकसानही होऊ शकतं आणि बोलण्यामुळं फायदाही होऊ शकतो. बोलण्यामुळं नुकसान जे होतं ती बोलत असताना आपल्या शक्तीचा व्यय फार होत असतो. आपल्याला वाटतं की आपण शांत बसून बोलतोय, पण बोलण्यामध्ये खूप शक्ती अशी खर्च होत असते. त्यामुळं 2 तास जर बोलून झालं तर एक अर्धा तास शांत बसल्याशिवाय पुन्हा एनर्जी शरीरात येत नाही. ही बोलण्यानं शक्तीचा व्यय होत असतो. म्हणून व्यवहारामध्ये सुद्धा मनुष्यानं मोजकं बोलावं. अध्यात्मामध्ये देखील आपल्याला जेवढे योग्य आहे, आपली जेवढी कुवत आहे तेवढंच माणसानं बोलावं. आपल्या अनुभवाच्या पलीकडचं बोलू नये. जे तत्त्वज्ञान आपल्याला कळालेलं नाही, ज्याचा अनुभव आलेला नाही, त्या गोष्टी बोलू नयेत, असं संतांनी समर्थांनी बऱ्याच ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून अनुभूतीचं जे आहे तेच बोलावं आणि थोडं बोलावं. ज्ञानेश्वर माऊलींनी जागोजागी सांगितलेलं आहे, साच आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, असं बोलावं, खरं बोलावं, सत्य बोलावं. तुकाराम महाराजांनी तर एका ठिकाणी असं म्हणलेलं आहे की नसावे बाचर निद्रा बहुभाषण. बहुनिद्रा आणि बहुभाषण हे माणसाच्या ठिकाणी नसावं. अति झोप नसावी, तसं अति बडबडणं नसावं. परमार्थमध्येही नसावं आणि व्यवहारात तर नसावं, दोन्ही ठिकाणी नसावं.
व्यवहारातला जर विचार केला तर काही माणसाला कोणताही असा सुवर्णमध्य साधताच येत नाही. बोलू नये असं ऐकल्यानंतर काही माणसं म्हणतात की आपण आता बोलायचंच नाही, एकदमच गप्प होतात. उदाहरणार्थ जर एखाद्याला विचारलं आपण, एखादा मनुष्य भेटला का, हो म्हणले शामराव नमस्कार, रामराम, हूं, कसं काय, बरं आहे का, हूं, गावाकडं कसं काय, सगळं ठीक चाललंय ना, हूं, तुमची तब्येत कशी आहे, हूं, मुलं बाळं, प्रत्येकाला शब्द बोलायचा, नुसतं हुंकार द्यायचा, त्याला काही बोलाय प्रत्युत्तरच करायचं नाही विचारणाऱ्या प्रश्नाला. असा जो मनुष्य असतो त्याला मनुष्य एकदा दोनदा बघतो आणि नंतर त्याच्या वाट्याला जात नाही. हा गर्वानं मस्तीला आलेला आहे म्हणतो मनुष्य, ह्याच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. इतकंही त्या ठिकाणी मौनत्व नसावं, इतकंही न बोलणं हा विषय माणसानं मनावर घेऊ नये. आणि काही माणसं अशी असतात की त्याला नुसतं विचारलं, काय बाबूराव कुणीकडे गेला होता, तो सगळा तपशीलवार सगळा 7-12 सगळा इतिहास सगळा सांगून मोकळा होतो. हो काल सकाळी मनात आलं, मग लेकीकडे गेलो, तिथे गेल्यानंतर हे झालं ते झालं, हे पाहुणे आले होते ते भेटले, अमुक चर्चा झाली, पिकाचा विषय झाला, काय काय काय, इतकं बोलतो की त्याला शेवटी गप्प बस म्हणावं लागतं तरी गप्प बसत नाही. इतकंही बोलणं नसावं, जेवढ्यास तेवढं बोलावं, विचारलेल्या प्रश्नाची योग्य उत्तरं द्यावीत आणि निरर्थक अशा प्रकारचं बोलू नये. समर्थ म्हणतात काय मिळतं तुला बाबा फुकटचं बोलून तोंडानं, देवानं तोंड दिलेलं आहे त्याची वाप वाया घालवू नये. म्हणून समर्थ म्हणतात फुकाचे मुखी बोलता काय वेचे, काय फायदा आहे तुझा, नुकसानही नाही आणि फायदाही नाही. म्हणून आणि जास्त जर बडबडत राहिलो तर आध्यात्मिक माणसाकरता सांगितलेलं आहे, अध्यात्माच्या गोष्टी जर जास्त प्रमाणापेक्षा जास्त जर बडबडत राहिला मनुष्य तर दिसेंदिस अभ्यंतरी गर्वसाचे. मी शाना आहे, मी पंडित आहे, मी विद्वान आहे, मी बोलतो, बाकीचे ऐकतात, अशा प्रकारचा एक प्रकारचा गर्व मनामध्ये निर्माण होतो आणि त्या गर्वाच्या फुग्यामध्ये तो अशा प्रकारचा फुगून जातो आणि ते निरर्थक आहे सगळं, काही उपयोगाचं नाही, अनुभवाचा तर एक लवलेश नसतो. एका ठिकाणी म्हटलेलं आहे की उसाचा घाणा जसा करकर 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 आवाज करत असतो, परंतु त्या उसाच्या रसाची गोडी त्याला काहीच नसते. तो रस सगळा मांदनामध्ये पडत असतो, त्या भांड्यामध्ये पडत असतो. तसं तत्वज्ञानाचा अनुभवहीन बोलणं हे त्या उसाच्या घाण्यासारखं आहे. दुसऱ्याला त्याचा फायदा पण त्याला स्वतःला काही नाही. समर्थ म्हणतात स्वतः काहीतरी अनुभव एखादा गोष्टीचा घ्यावा आणि कमी बोलावं, निरर्थक जास्त बोलू नये असं समर्थांचं म्हणणं. म्हणून फुकाचे मुखी बोलता कायवेचे, दिसेंदिस अभ्यंतरी गर्वसाचे. म्हणून समर्थ म्हणतात की बाबा क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. फुकटची जी वाचाळता आहे, क्रिया नसताना जी वाचाळता आहे ती अतिशय निरर्थक आणि व्यर्थ आहे.
जसं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, शेळीच्या गळ्याला जे स्तन असतं त्याचा काय उपयोग असतो? काही उपयोग नाही, ते निरर्थक असतं. तशी क्रियेविना वाचाळता आहे, व्यर्थ आहे. आम्ही कीर्तनकार मंडळी एक गोष्ट सांगत असतो. एक मनुष्य परिस्थितीनं अतिशय वैतागला, दारिद्र्य होतं, दारिद्र्यानं कंटाळला. आता काय करायचं म्हणलं, आत्महत्याच करावी असा विचार केला. परंतु त्याने विचार केला की आपलं ग्रामदैवत अतिशय जागृत आहे, ते प्रसन्न होतंय का एकदा बघावं. आणि म्हणून ग्रामदैवताकडे जाऊन त्याने अनुष्ठान मांडलं. अर्थात ते दैवतही लवकर प्रसन्न झालं, कारण त्या देवतेकडे कोण सहसा येतच नव्हतं. पहिल्यांदा एखादं गिऱ्हाईक आले म्हणलं तर तो देवही खुश झाला. म्हटलं आपण ह्याला जर लवकर प्रसन्न झालो तर हा इतरांना सांगेल, मग आपल्याकडे भरपूर गिऱ्हाईक येतील. अशा हेतूनं म्हणा किंवा काय म्हणा, तो देव लवकर प्रसन्न झाला. गोष्टीतला देव लवकर प्रसन्न होत असतो, तसा तो देव प्रसन्न झाला. माग म्हणे भक्ता, काय पाहिजे तुला? काय नाही म्हणे, माझं दारिद्र्य आहे, 18 विषय दारिद्र्य आहे, घरामध्ये काय असतं तर काय नसतं, सगळे कलह निर्माण होतो, तेव्हा हे जीवन नको वाटायला लागले. एक तर मला दारिद्र्यातनं मुक्त होण्याचा काहीतरी उपाय द्या, नाहीतर मी जीव संपवतो. देव म्हटले असं करू नकोस, मी तुला एक शंख देतो, तो शंख तू जे मागशील ते तुला त्या ठिकाणी प्राप्त करून देईल, असा एक शंख देतो म्हणे. त्याला आनंद झाला. देवाने तो शंख दिला आणि त्याला सांगितलं की बाबा तुला ज्यावेळेला जे पाहिजे असेल त्यावेळेला या शंखाला पाटावर ठेवायचं, उदबत्ती लावायची आणि त्याच्यासमोर हात जोडून तुला काय पाहिजे ते मागायचं. ठीक आहे म्हटलं, आनंद वाटला. तो शंख घेतला, पिशवीत घातला आणि आपल्या घरी गावाकडे यायला लागला. गावाकडे येत असताना मध्यंतरी रात्र झाली, एका गावामध्ये मुक्काम केला. ओळखीचा मित्राचं गाव होतं, मित्राच्या घरी मुक्काम केला. सकाळी उठून जाऊया. आणि मग बोलता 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 विषय असा निघाला की कुठे गेला होता, काय गेला होता. तर त्याने बाबा सरळ मार्गी होता तो, साध्या साध्या भोळ्या मनाचा होता. त्यानं हकीकत सांगितली की असं असं मी आमच्या कुळदेवतेला गेलो होतो, ते देव प्रसन्न झाला आणि मला शंख दिलेला आहे. म्हणजे कसला, जे मागेल ते देतो. होय का? हो म्हणे. दाखव बघू प्रयोग करून. आणि मग त्यांनी तो पाटावर ठेवला, उदबत्ती लावली आणि सांगितलं, हे शंखदेवा, आम्हा सगळ्यांच्या करता आज पंचपक्वानाचं ताट येऊ द्या. असं म्हणता क्षणी हवेतून त्या ठिकाणी सगळे ते पंचपक्वानाचे सगळे ताटं जेवढे होते तेवढ्या सगळ्या लोकांसाठी प्रगट झाले. त्या मित्राला तो आनंद वाटला ते वाटला, पण मनामध्ये त्याच्या एक वाईट भावना निर्माण झाली की याचा हा शंख आपण चोरून घेतला पाहिजे. जेवण वगैरे केली, सगळे झोपले. नेमका योगायोगानं तशाच आकाराचा तसलाच एक शंख, पण साधा शंख त्याच्या घरामध्ये होता. त्याने काय केलं, रात्री झोपल्यानंतर हा शंख काढून घेतला आणि तो खोटा शंख त्याच्यामध्ये पिशवीमध्ये ठेवून दिला.
हा काय आपला सकाळी उठला, जातो म्हणला, निरोप घेतला, निघून गेला, गावाकडे गेला. बायकोला मोठ्या आनंदानं सांगितलं असं तसं आपल्याला इच्छा प्राप्त करून देणारा सगळा शंख मिळालेला आहे. त्याला आनंद वाटला. बायको म्हणली मला एखादी चांगली एखादी डिझाईनची साडी देतोय का? हो म्हणले, आत्ता देतो. शंख पाटावर ठेवला, उदबत्ती लावली, सांगितलं माझ्या बायकोकरता एक चांगली रंगीबेरंगी सुंदर साडी दे, एक नाही दोन नाही. त्याने सांगितलं शंखदेवता माझ्या बायकोकरता चांगली साडी दे, एक नाही दोन नाही. ती बायको म्हणली कसला शंख आणलाय, कुठं काय देतोय? अगं म्हणले काल तर म्हणले पंचपक्वानाचं जेवण दिलं यानं मित्राच्या घरामध्ये. मग त्यांच्या दोघांच्या लक्षात आलं की म्हणे काहीतरी घोटाळा झालेला आहे, तो शंख त्यांनी चोरून घेतला आणि खोटा शंख दिला, आता काय करायचं, आरोप तरी करायचा कसा? शेवटी त्यांनी विचार केला पुन्हा एकदा देवाकडे जाऊया. परत देवाला गेला, परत अनुष्ठान केलं, देव प्रसन्न झाला. काय झालं बाबा? काय नाही म्हणे, तुम्ही दिलेले शंख माझ्या मित्रानं म्हणले कपटानं माझ्याकडून घेतलेला आहे, तो आता परत मागायचा कसा आणि आरोप तरी कसा करायचा तू घेतलायस म्हणून. देवाने सांगितलं तू आरोप करू नकोस, मी तुला एक युक्ती देतो. दुसरा एक त्याला शंख दिला, म्हणे हा शंख कसला आहे? तो म्हणे बोलका शंख आहे. बोलका शंख? हो. समज तू जर एखादी गोष्ट त्याच्याकडे मागितलीस तर देणार काय नाही, परंतु त्याच्या डबल बोलणार मात्र डबल. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, तू हा शंख घेऊन जा आणि तुझा शंख तुला परत मिळेल. तो पुन्हा त्याच मित्राकडे मुक्कामाला गेला. मित्राला वाटलं बरं झालं आपला संशय आला नाही याला. ये ये म्हणे, आणि कुणाकडे गेलतास? म्हणे काय नाही, असं असं झालंय, परत गेलो, परत मला देवाने एक शंख दिलाय, पण म्हणे मागच्या शंखापेक्षा ह्यो जास्त पॉवरफुल आहे. म्हणे कसा काय? म्हणे तो एकदा मागितल्यानंतर जेवढं मागेल तेवढं देणारा होता, हा म्हणे डबल देणार आहे. पण म्हणले याचा प्रयोग घरी गेल्याशिवाय करू नको असं सांगितलंय. असं होय म्हणे. तरी पण त्या ठिकाणी त्याला ते काय मनामध्ये काय त्याच्या एक संदेह निर्माण झाला, म्हणे काय कसं असेल काय असेल बघावं. आणि हा मित्र ज्यावेळेला रात्री झोपला त्यावेळेला ह्याने मुद्दामच त्या शंखाला म्हणायचं, शंखदेवता मला एक 500 रुपये दे. तो म्हणायचं 500 का 1000 घे की. न म्हणायचं मला 2000 दे. म्हटले 2 का 4000 घे की, द्यायचं नाही आणि घ्यायचं नाही काय. अशा प्रकारचा बोलका शंख होता. त्या मित्रानं ऐकलं, म्हणे हे डबल म्हणजे पॉवरचं शंख आहे, तो जुना होता तो त्याच्या त्याच्या पिशवीत घालावा आणि हा आपण काढून घ्यावा. म्हणून तो खरा शंख तो पिशवीत घातला आणि नुसता बोलका होता तो त्याने काढून घेतला. याचा याला खरा शंख मिळाला, त्याच्याकडे मात्र बोलका शंख राहिला. म्हणजे नुसतं बोलणं जास्त, प्रत्यक्षात कृती काहीच नाही. अशा प्रकारची काही माणसं असतात, त्यांना बोलका शंख असं म्हणतो आपण. तेव्हा समर्थ म्हणतात क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुची शोधून पाहे. बघ मनुष्या, तू विचार कर की आपण किती बोलतो, काय बोलतो, कसं बोलतो, त्याचा समोरच्यावरती परिणाम चांगला होतो का वाईट होतो, ह्या सगळ्याचं निरीक्षण कर आणि त्या पद्धतीनं बोलायला शिक. तुझ्या बोलण्यामुळं जगही सुखी झालं पाहिजे, तुलाही आनंद मिळाला पाहिजे आणि सर्वांचं समाधान झालं पाहिजे. अशा प्रकारचं बोलणं असावं, पण मर्यादित असावं. हे समर्थांनी या श्लोकामधून आपल्याला सांगितलं. मंडळी, असं या असणारं श्लोकाचं चिंतन, आपल्याला चिंतन आवडलं का ते जरूर कळवा. आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.